मान्य आणि अमान्य याच्याशी काहीच संबंध नसतो.
हां, अगदी बरोबर आहे.
शेवटी निवडणूक आयोगानं निर्णय दिलेला आहे, मी अमान्य केलं समजा, मग काय होईल? ते संभ्रम आहे, अनेक शंका आहे, अनेक उमेदवार आहेत राज्यातले की सारखेच मतं कसे पडले त्यांना असं वाटून जात आहेत.
हां,
आणि ते विशिष्ट पक्षाचेच आहेत. भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धतीमध्ये सत्तेकरता काहीही, चंदीगडला आपण पाहिलं की कशा पद्धतीनं त्यांनी मतपत्रिकेचा घोळ केला.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये धक्कादायक निकाल राज्यामध्ये पाहायला मिळतात. अनेक दिग्गज, मग ते काँग्रेसचे असो, भाजपचे असो किंवा शिंदे शिवसेना असो, ह्यांना पराभवाला सामोरे जावं लागले. आपल्यासोबत संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे, त्या मतदारसंघावर कायमच दबदबा राहिलेला माजी मंत्री बाळासाहेब थोरात सर आपल्यासोबत आहे. सर, हा पराभव तुम्ही मान्य करता का?
नाही, असं आहे की पराभव शेवटी निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे. मी मान्य करा न करा याचा काही फरक तसा नसतो, परंतु तो आम्हाला सर्वांनाच धक्कादायक आहे ही वस्तुस्थिती आहे. ठीक आहे, मी व्यक्तिशः असं म्हणेल की मी चाळीस वर्ष आमदार राहिलेलो आहे, मी अठरा वर्ष मंत्री राहिलेलो आहे, मी प्रदेशचा अध्यक्ष राहिलो आहे, आज वर्किंग कमिटीचा मेंबर मी आहे. माझ्या दृष्टीनं तर आणि काम म्हणून जर मतदारसंघ पाहिला तर चांगली मोठी कामं, खूप चांग धरणांची, पाण्याची अनेक कामं चांगल्या पद्धतीनं मार्गी लावली. तर माझ्याकरता ते नाही, परंतु तरी तो धक्कादायक वाटतो, कारण एक चांगला कनेक्ट लोकांशी माझा सातत्यानं राहिला आहे, मतदारांशी राहिला आहे, तरी झाला आहे. त्यामुळे थोडंसं धक्कादायक तर आहेच.
हा प्रश्न विचारायचं कारण असं होतं की राम शिंदे जे कर्जत जामखेड मतदारसंघात उमे उभे होते, त्यांचा पराभव, त्यांनी देखील ऑब्जेक्शन घेतलं की माझा पराभव त्यांनी मान्य केला नाही, म्हणून तुम्हाला आम्ही प्रश्न विचारला होता.
नाही, मी म्हणलं मान्य आणि अमान्य याच्याशी काहीच संबंध नसतो.
हां, अगदी बरोबर आहे.
शेवटी निवडणूक आयोगानं निर्णय दिलेला आहे, मी अमान्य केलं समजा, मग काय होईल? मी अमान्य केलं काय फरक पडतो का? या निवडणूक आयोगानं दिलेला आहे, परंतु अत्यंत शंका, अनेक त्याच्यामध्ये संभ्रम आहे.
अगदी बरोबर. मी तोच प्रश्न विचारत होतो, कारण की ज्या पद्धतीने आता काही उमेदवारांचे मतदान झाल्याचे एक स्टेटस रोहित पवारांनी टाकलं होतं, त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांना सारखे मतं मिळाल्याचं पाहायला मिळतं, त्याच्यामध्ये अनेक शंका उपस्थित केल्या जाऊ राहिल्या.
नाही नाही मी म्हटलं ना, अत्यंत संभ्रम आहे, अनेक शंका आहे, अनेक उमेदवार आहेत राज्यातले की सारखेच मतं कसे पडले त्यांना असं वाटून जात आहेत.
हां,
आणि ते विशिष्ट पक्षाचेच आहेत. हे आहे, अनेक शंका असणाऱ्या गोष्टी आता पुढं येत आहेत. दुर्दैवानं भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धतीमध्ये सत्तेकरता काहीही, चंदीगडला आपण पाहिलं की कशा पद्धतीनं त्यांनी मतपत्रिकेचा घोळ केला, त्यांच्याकरता याचा विधिनिषेध नाही आहे, ते काही करू शकतात. त्या पद्धती यात करणारच नाही असं समजणं काही कारण नाही, ते करू शकतात काही.
पवार साहेबांनी मोठं स्टेटमेंट केलं आहे की छोटे राज्य हे भाजपने विरोधकांना दिले आणि त्यांना जे हवं होतं ते मिळवण्यासाठी सगळा काही खेळ केला गेला, असं देखील त्यांनी म्हटलंय. याचा कसा विचार करता?
नाही नाही पवार साहेब आहेत, पवार साहेबांचा अभ्यास आहे, त्यांची मोठी तपश्चर्या या क्षेत्रातली आहे, ते बोलतात ते पूर्ण विचारात ते बोलतात.
अ, मतदारांना बॅलेट पेपरवर मतदान करणं सोयीस्कर असणार आहे. त्या अनुषंगाने आता ज्या पण मागणी केली जाते महाविकास आघाडी शक- जास्तीत जास्त काँग्रेसकडनं, आता अध्यक्ष पण काल बोलले, आता येत्या काळामध्ये मोहीम पण राबवणार आहे. तुम्ही कसं या अ, मोहिमेमध्ये आज जनजागृती करणार?
अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सांगेल, प्रदेश काँग्रेस कमिटी सांगेल, त्या पद्धतीने आम्ही पुढे चालणार.
अ, शेवटचा प्रश्न, मतदारसंघामध्ये ज्यावेळेस तुम्ही फिरताय तर काय लोकांची भावना आहे?
साहजिकपणे आहे, पण मी काही गावामध्ये गेलो, कारण नंतर मला एका ठिकाणी थांबावं लागलं. माझे सगळे जे महाराष्ट्रातले बी मित्र आहेत ते भेटत होते, माझ्या मतदारसंघातले, जिल्ह्यातले, त्यामुळं मी जास्त फिरू शकलो नाही, पण भावना तर तीव्रच आहेत, नाकारता येत नाही.
पण सर, अ, ज्या पद्धतीने तुमच्या बाजूची सहानुभूती होती, म्हणजे मतदारसंघात आम्ही पण फिरलो, लोकांना लोकांना यावर विश्वासच बसत नाही असं घडू शकतं, परंतु सत्ताधारी जे निवडून आलेले आता अमोल खताळ ते डायरेक्ट आरोप करताय की तुम्ही अ, तुमचं चित्र वेगळं, म्हणजे तुमचा पोशाख जो होता बाहेर राज्यामध्ये दाखवायचा वेगळा होता आणि मतदारसंघात वेगळा होता. एवढी अशी वेळ का आली त्यांना असं बोलण्याची?
असं एक सोशल मीडिया आहे, ओपन प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही बोला आणि टाकून द्या.
हां.
आता कोणी काय बोलावं याचं काय कोणी सांगू शकत नाही.
म्हणजे संस्कृतीचं भान ठेवलं पाहिजे राजकर्त्या म्हणजे राजकारण्यांनी देखील, कारण ती ज तुम्ही जपली आहे राजकारणात आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये,
आता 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 नवीन आहे ना, कुणीतरी त्यांना सांगतं असं बोला तसं ते बोलतात.
म्हणजे प्रसिद्धीसाठी करताय सर्व काही ते.
प्रसिद्धीसाठीपेक्षा दुसऱ्याचं इमेज डॅमेज करण्याकरता चाललेलं असतं.
पण जे मतदारसंघातील जे मतदारांचं मन दुखलंय त्यांना तुम्ही काय आवाहन करणार जे तुमच्या?
नाही नाही, मी मी भक्कम आहे, कारण मी तर सांगितलं की माझं करिअर चांगलं झालेलं आहे, मी त्यांच्या पाठीशी आहे, आम्ही एकत्र काम करू आणि पुढे जाऊ.
सर, प्र प्रदेशाध्यक्ष पदासाठी तुम्ही दावा वगैरे काही करणार?
अरे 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 बिलकुल नाही, मी तसं कुठेही बोललेलं नाही आणि माझी काही मनात आलं नव्हतं. तुमच्या मनात कसं आलं?
Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.